नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या चार मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे ज्यावेळेस हा पार्थ आणि नंदिनी दोघेही आता आपापल्या रूममध्ये असतात तेव्हा दोघांनाही खूप आठवणी आठवत असतात. नंदिनीला तर आपल्या ह्या पार्थला जेव्हा ही नंदिनी बोललेली असते की तुम्ही मला खरोखर जोडीदार म्हणून जे निवडलेलं आहे त्यामुळे मी खूप खुश आहे, बाकीचं मग लग्नानंतर होईलच प्रेम, असा शब्द जेव्हा ह्या नंदिनीने ह्या आपल्या पार्थला दिलेला असतो आणि जेव्हा पार्थने सुद्धा नंदिनीला गुलाबाचं फूल देऊन जेव्हा प्रपोज केलेलं असतं तेव्हा ह्या सर्व क्षण आता या नंदिनीला खूप आठवत असतात आणि नंदिनी खूपच रडत असते. तेवढ्यामध्ये आता नंदिनी इतकी काय रडत असते तर आता मालिनीताई नंदिनीच्या जवळ येऊन बसतात आणि नंदिनीच्या खांद्यावर हात ठेवतात. तर नंदिनी वरती बघते तर मालिनीताई आता नंदिनीला बोलतात की प्लीज नंदिनी रडू नको, अगं मला माहीत आहे तुमचे हे जे काही लग्न झालेलं आहे एकाच दिवसामध्ये सर्व काही कशा कशामधून तुम्ही बाहेर आले आहेत हे मला माहीत आहे, मला सर्व माहीत आहे, त्यामुळे प्लीज नंदिनी तू रडू नको, मी आहे असं म्हणत आता नंदिनी खूप रडत असते. तर नंदिनी लगेच आपल्या मालिनीला घट्ट मिठी मारते. तेवढ्या तिकडे जे काही आपले नंदिनीचे बाबा जे असतात ते नंदिनीचे बाबा आता शारदाला आणि आरोशीला हे सांगतात की हे बघा, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की पार्थसारखा समजूतदार माणूस नाहीये आणि नंदिनीसारखी सुद्धा प्रेमळ मुलगी नाहीये, कुठली अडचण येऊ द्या ती नक्कीच यामधून बाहेर पडणार आहे. तर आरोशी लगेच बोलते की बाबा तुमच्या मनामध्ये जे काही हे सुरू आहे ना हे बंद करा, कारण ज्या मुलीच्या मनामध्ये समोरच्या मुलाविषयी जर मनात प्रेमच नाहीये त्याच्याबरोबर जर तिचं लग्न झालं तर कुठल्या बाबतीत ती समजून घेईन सांगा ना मला. तेवढ्यामध्ये आता इकडे जेव्हा ही आरुषी आपल्या बाबांना बोलते तेवढ्यामध्ये इकडे हे धनंजयराव खूप भडकतात. धनंजयराव शारदाला बोलतात की अगं ह्या मुलीचं पूर्णपणे भान सुटून गेलेलं आहे, ही घरी आल्यापासून काही बडबड करते, हिला एकदा तू चांगलं समजून सांग असं पण इकडे धनंजयराव आता आपल्या ह्या शारदाला सांगत असतात आणि आरुषीकडे खूप रागाने बघत राहतात. आरुषी सुद्धा मित्रांनो खूप भडकलेली असते. त्यानंतर पुन्हा ही आरुषी उठते आणि लगेच इकडे रूममध्ये निघून जाते. आता धनंजयराव आणि शारदा एकमेकांकडे बघतात तर शारदा धनंजयरावांना बोलते की मी तिला नंतर समजावते, परंतु तुम्ही अगोदर शांत राहा. अहो तुम्हाला मांडव परतणीसाठी मुलींना आणायला जावं लागेल, पाठवणी नीट करता नाही आली तरी पण हे सर्व रीती रिवाजाप्रमाणे करावं लागेल असे शारदा ही आपल्या धनंजयरावांना सांगते. दुसरीकडे नंदिनी खूप रडत असते. नंदिनी ह्या मालिनीताईच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असते, आपलं दुःख मोकळं करत असते. तर मालिनीताई बोलतात की जाऊ दे, नको रडू नंदिनी, होईल नीट सर्व, ही अशी जखमेवरती मीठ चोळून पट्टी लावायला नाही आलेली मी.
मला ह्यावरती काही बोलायचं नाही नंदिनी, कारण मला माहीत आहे नंदिनी, मी आता काही जरी बोलले तरी ते अगदी सरसगट साधं असेल, असं पण आता मालिनीताई ह्या नंदिनीला बोलत असतात. माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं आहे यामध्ये स्वतःला कसं सावरायचं असतं हे अजून मला माहीतच नाहीये. त्यामुळे तुला जो काही त्रास होतोय, किती तुला त्रास झाला तरी नंदिनी मला समजतंय तुला खूप त्रास होतोय, कारण तुझ्या डोळ्यामध्ये सारखं पाणी आहे. तर नंदिनीला काही रडू आवरत नसतं. तर मालिनीताई बोलतात की मी तुला एवढंच सांगते की या घरामध्ये स्वतःला एकटं समजू नकोस, खचून जाऊ नकोस, मी आहे तुझी साथ द्यायला. तुझी आईची जागा जरी तू मला दिली नाही तरी एक जवळची मैत्रीण मी नक्कीच होऊ शकते. माझ्याजवळ तू मनामधील काही बोलू शकते, अगदी काही प्रॉब्लेम नाहीये, अगदी काही सुद्धा. असं पण इकडे नंदिनी जेव्हा मालिनी ताईला बोलतात तर पुन्हा नंदिनी आता मालिनी ताईला खूप घट्ट मिठी मारते. आता मालिनी ताई या नंदिनीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. आता नंदिनीला तरी पण रडूच आवरत नसतं, नंदिनी खूपच रडत असते. तर मालिनी लगेच बोलते की तुझी ही अवस्था, परंतु काव्याची काय अवस्था आहे, असं पण इकडे मालिनीताई जेव्हा काव्याला बोलतात तर इकडे काव्या रूममध्ये असते आणि काव्या आता पूर्ण घरामध्ये जी काही गिफ्ट आलेली असतात ती सर्व फेकून देत असते, कारण आता काव्या तेवढी भडकलेलीच असते. तेवढ्या तिथे रम्या जाते. आता काव्याने सर्व काही रूममध्ये त्या वस्तू इकडे तिकडे फेकून दिलेल्या असतात. काव्या ती काही बघायला सुद्धा तयार नसते. तेवढ्यात रम्या तिथे येते आणि रम्या त्या गिफ्टचा एक बॉक्स उचलून इकडे या आपल्या काव्यासमोर घेऊन येते. रम्या लगेच बोलते की अगं काव्या पाणी पिना. तर काव्या बोलते की नको मला पाणी आणि तू माझ्या जखमेवरती मीठ चोळू नकोस. त्यानंतर रम्या बोलते की अगं काव्या एवढी वाईट नाहीये मी, दुःख दुसऱ्यांच्या दुःखावर आनंद मला मिळत नसतो. अगं काय वाटतं मला माहीत आहे, ह्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला काय वाटत असेल हे मी समजू शकते. त्यामुळे मी म्हटलं की चला काव्याशी दोन शब्द बोलावं, त्यामुळे मी आले आहे. सर्वांमध्ये तुझं खूप वाईट झालेलं आहे काव्या, अगं नंदिनीपेक्षा सुद्धा तुझ्यावर खूप वाईट वेळ आज आलेली आहे, हे सांगण्यासाठी आज मी तुला इथे आले आहे, असे पण ही रम्या ह्या काव्याला बोलते. अगं नंदिनीचं लग्न होणारच होतं, तिच्या नावासमोर देशमुख लागणारच होते. तिच्या ज्या दोन्ही गोष्टी व्हायच्या होत्या त्या तर झाल्याच, परंतु पार्थऐवजी जीवाबरोबर लग्न झालं एवढंच झालं तिचं फक्त, असं रम्या ही काव्याला बोलत असते. तर काव्याच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर रम्या बोलते की तुझं काय ग, तुझं तर कलवरी म्हणून त्या लग्नात गेली होती ना, कलवरीची कशी नवरी झाली ग तू, बघ ना कसं नवरी करून टाकलं तुला त्या लग्न मंडपातील गावकऱ्यांनी, असं रम्या ही काव्याला बोलते. हे खरोखर खूप टेन्शनदायकच आहे. अगं ह्या घरामध्ये मी आहे तुझ्याबरोबर तुला साथ द्यायला, नाहीतर हे सर्व असंच आहे.
जे काही झालेलं आहे ते तू ॲक्सेप्ट कर असे तुला घरातले सर्वजण सांगतील, परंतु मला विचार तू की मला सुद्धा असंच यांनी सांगितलं होतं, तरी पण मी ॲक्सेप्ट केलं नाही काव्या, मी कुणाचं ऐकलं नाही. तुला जेव्हा राग येईल, तुझी जेव्हा चिडचिड होईल तेव्हा तू व्यक्त कर, मनामध्ये कुठला संकोच बाळगू नकोस. मन मारून तोंड मारून एक रम्या या घरात अगोदरच वावरते, समजलं का तुला? असं जेव्हा ही रम्या ह्या काव्याला बोलते तर काव्याला खूप मोठा धक्का बसतो. रम्या लगेच बोलते की माझी अशी इच्छा पण नाही की अजून एक रम्या ह्या घरात अशी व्हावी म्हणून, असं पण रम्या ह्या काव्याला बोलते. दुसरीकडे आता मालिनी ह्या नंदिनीला बोलतात की तुला काही बोलावंसं वाटतं का? त्यावेळेस इकडे आपली नंदिनी जी आहे ती मालिनीकडेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता मालिनीताई ह्या आपल्या काव्याला बोलतात की मगाशी जे काही खेळ खेळले आहे ना लग्नानंतरचे ते आमच्या मनामध्ये नव्हतेच खेळायचे, परंतु आता काय करणार, वसू आत्याचा खूप आग्रह चालला होता, आपल्या घराची एक रीत आहे म्हणून हे सर्व खेळ खेळले, असं पण इकडे ही मालिनीताई आता या नंदिनीला सांगतात. ह्या घरची अशी रीत आहे की जेव्हा ह्या देशमुखांची नवीन सून घरामध्ये येते ना तेव्हा ती देवाऱ्यातील देवासमोर जाते आणि तिथे देवा स्वतःच्या हाताने लावत असते, परंतु तसं काही झालं नाहीच आहे, मगाशी ते शक्य झालं नाहीये, त्यामुळे आता दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. नंदिनी तू एक काम कर, तू देवाऱ्यामध्ये तिथे जाऊन दिवा लाव, असं पण इकडे मालिनीताई आपल्या नंदिनीला विचारतात. तर नंदिनी हळूच हो असं बोलते. मला माहित आहे तुझी मनस्थिती खूपच वाईट आहे, तू खूप शांत आहेस, समजूतदार आहेस, हळवी आहेस, तू बोलायच्याही अगोदर विचार करतेस आणि मग बोलतेस. आणि अजून एक मला तुला महत्वाचं सांगायचं, तू काव्याची मोठी बहीण आहे, तिला सुद्धा ह्या दिवा लावायच्या तिथे देवघरामध्ये घेऊन येशील तिला, असं पण इकडे मालिनी आता ह्या नंदिनीला सांगतात. तर नंदिनी हळूच हो असं बोलते. आता इकडे मालिनी बोलते की मी तुमच्या दोघींची वाट बघते, असं मालिनी आता ह्या काव्याला आणि ह्या नंदिनीला इकडे देवघरामध्ये बोलावून घेत असते. तेवढ्यात आता मालिनीताई तेथून उठून जातात. तर काव्या आता इकडे रूममध्ये असते आणि आपली आता नंदिनी थोडा विचार करू लागते. इकडे आता रम्या आणि काव्या रूममध्ये असतात. तर रम्या आता काव्याला बोलते की हे बघ, मी तुझी एक मैत्रीणच आहे असं समज आणि तुला जर काही बोलावंसं वाटलं तर नक्कीच मला माझ्याशी बोल, असं म्हणत आता इकडे ही रम्या जी असते ती काव्यासमोर हात धरते आणि बोलते की मला प्रॉमिस दे ना. तर इकडे ही काव्या काही प्रॉमिस द्यायला तयार नसते. तेवढ्यात आता तिथे नंदिनी येते. नंदिनी आपल्या काव्याच्या खांद्यावर हात ठेवते आणि बोलते की काव्या, आता काव्या आणि नंदिनी दोघी बहिणी एकमेकींकडे बघतात. नंदिनीला रडू आवरत नसतं. नंदिनी काव्याला बोलते की रागवलीस का काव्या तू? रम्या पण जवळ उभी असते.
माझ्या नसण्याने काय काय होऊन गेलं ग काव्या, असं पण इकडे नंदिनी ही काव्याला बोलते. त्यानंतर नंदिनी आता काव्याला बोलते की माझ्यामुळे तुला सर्व गोष्टींना सामोरं जावं लागलं. अगं मी स्वतःहून नव्हते गेले काव्या. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्या लगेच बोलते की ताई, परंतु तेवढ्यात रम्या आता पाठीमागून उभी असलेली काव्याच्या लक्षात येतं आणि काव्या काहीच बोलत नाही. त्यानंतर काव्या पुन्हा लगेच बोलते की रम्या तू इथून जा, आम्हाला थोडंसं बोलायचं आहे, असं आता ही काव्या ह्या रम्याला बोलते आणि रम्या आता ह्या काव्याकडे बघते. त्यानंतर आता रम्या बोलते की हो जाते मी. आता रम्या लगेच रूममधून निघून जाते. इकडे नंदिनी आणि काव्या या दोघी आता इकडे एकमेकींकडे बघतात. त्यानंतर काव्या आता नंदिनीला बोलते की तू मला काय बोलली की तू रागावलीस का माझ्यावर? रागावलीस ताई मी तुझ्यावर, बोल का आज तुझ्यामुळे मला पार्थ बरोबर लग्न करावं लागलं. तू जर नसती किडनॅप झाली तर काही प्रॉब्लेमच झाला नसता ना, असं पण इकडे काव्या आता ह्या नंदिनीला बोलत असते आणि रम्या सर्व काही गुपचूप ऐकत असते, थोडी साईडला जाऊन उभी राहिलेली असते. त्यानंतर काव्या पुन्हा बोलते की ताई सांग ना का केलं तू हे सर्व? ताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती ग, असं काव्या ही रडतच आता नंदिनीला बोलत असते. त्यानंतर आता इकडे नंदिनी बोलते की हे बघ काव्या, आज जे काही झालेलं आहे आता तू तरी जास्त अपेक्षा ठेवू नकोस काव्या माझ्याकडून, असं पण नंदिनी ही आपल्या काव्याला बोलते. आणि हे बघ काव्या, मला माहीत आहे जे झालं आहे ते पूर्णपणे चुकीचं झालेलं आहे, परंतु तुला खरं सांगते मी, माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नव्हता ग काव्या, काय करणार मी? तुझा जसा झाला ना नाईलाज तसाच माझा नाईलाज झाला, असं ही नंदिनी काव्याला बोलते. तर काव्या बोलते की काय अगं ताई तू काय बोलते, नाईलाज झाला? अगं तू जर सांगितलं असतं ना मी लग्न नाही करणार तर माझा बळी दिला फक्त ह्या गावकऱ्यांनी त्या लग्नाला. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की माझा पण बळीच गेला ह्या लग्नाला, माझं सुद्धा पार्थ बरोबर जे लग्न होणार होतं ते मोडलंय, तुला माहीत नाही काव्या? अगं तू तिथे असतीस ना तुला कळलं असतं की लोक काय काय बोलले आहेत मला, खूप बोलले आहेत ती लोक. अगं तुला माहीत आहे का ती लोक काय काय बोलली आहेत मला? आणि मामाचा मुलगा शंकर तो तर डायरेक्ट सेकंड हँड मला म्हणाला, काय वाटलं असेल माझ्या मनाला, असं म्हणत नंदिनी खूपच रडत असते. शेकडो ठिणग्या अंगावर पडल्या होत्या माझ्या त्या ठिकाणी. जेव्हा मंडपामध्ये पार्थ आणि तुझं लग्न होताना मी बघितलं आणि जेव्हा आणि माझं लग्न जीवाशी झालं तेव्हा खूप वाईट वाटलं ह्या मनाला, काय करणार आहे असं म्हणत नंदिनी खूप रडत असते.
त्यानंतर आता काव्या बोलते की ताई, म्हणजे हे लग्न तुलाही नको आणि मलाही नको, मग आपण हे मंगळसूत्र काढून टाकूयात ताई, असं पण ही काव्या आता या ताईला बोलते. आता रम्या तर सर्व काही ऐकत असते. हे नातं पण नको आणि हे मंगळसूत्र पण नको आणि हे लग्न नको, असं ही काव्या आता या नंदिनीला बोलते. आता तर रम्या खूप खुश होते. काहीच नको ताई मला हे सर्व, असं पण इकडे काव्या ही नंदिनीला बोलते आणि काव्या खूपच खुश होते. जाऊ दे ताई, आपण हे सर्व संपूर्णच टाकूयात, असं पण काव्या ही नंदिनीला बोलते. त्यानंतर आता काव्या ते मंगळसूत्र काढण्यासाठी आपल्या मंगळसूत्राला हात लावते, परंतु इकडे ही नंदिनी असते, ती बोलते की बाळा, असं मंगळसूत्र नसतं काढायचं गळ्यातून एकदा घातल्यावर. तर काव्या बोलते की मंगळसूत्र नाही येते ताई, भासे फास फास आहे माझ्या गळ्यामध्ये, माझा जीव पूर्णपणे गुदमरतोय ह्या फासामुळे, माझा जीव जाईल, काढते मी हे मंगळसूत्र, असं पण इकडे ही काव्या आता ह्या आपल्या नंदिनीला बोलते. तर नंदिनी बोलते की अगं शांत हो बाळा, असं एवढी चिडचिड करू नकोस, तू आता काळजीच करू नको कसली, मी आहे तुझ्या सोबत, असं पण इकडे आता ही नंदिनी जेव्हा काव्याला बोलते तर काव्या बोलते की काय उपयोग आहे त्याचा, तू आता इथे जरी माझ्यासोबत असली ना त्याचा काही उपयोग नाहीये, असं पण काव्या ह्या आपल्या बहिणीला बोलते. अगं जेव्हा मी सप्तपदी घेत होते तेव्हा कुठे गेलती माझी ताई? आणि अजून एक म्हणायचं, आली माझी ताई, केव्हा आली? लग्न झाल्यानंतर आली. आली तर आली तर तू ह्याच घरामध्ये लग्न करून आली, असं पण काव्या जेव्हा नंदिनीला बोलते तेव्हा नंदिनीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की पार्थ आता आपल्या रूममध्ये असतो, तिथे आता हा जीवा जातो. जीवा ह्या पार्थकडे बघत राहतो, पार्थ जीवाकडे बघत राहतो. आता हा जीवा खूपच भडकलेला असतो. दोघे एकमेकांना बरोबर बोलतात की तुला लग्न करायची काय गरज होती. जीवा लगेच बोलतो की तुम्ही दोघांनी घोळ घातला, तू आणि काव्याने लग्न कशाला केलं, म्हणून आम्हाला हा डिसिजन घ्यावा लागला, तुला काय गरज होती काव्याशी लग्न करायची, असं पण आता जीवा या पार्थला बोलतो. त्यावेळेस पार्थ लगेच बोलतो की तुम्हाला काय सांगू, कुठल्या रीती रिवाजी आणि रूढी ह्या गावकऱ्यांनी पार काठ्या तिथे समोर ठेवल्या, आईच्या डोक्यामध्ये ग्लास फेकून मारला, काचा शिरल्या, असं सर्व काही पार्थ आता ह्या आपल्या जीवाला सांगत असतो. दुसरीकडे आता काव्या खूप भडकलेली असते, तर आता नंदिनी या काव्याला बोलते की काय करू मी, तुझ्या कुठल्या प्रश्नाचं उत्तर देऊ मी, कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाही माझ्याकडे, तू सुद्धा मला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलंस काव्या, असं पण नंदिनी आता या काव्याला बोलते. तर रम्या खूप खुश होत असते. तर नंदिनी पुन्हा बोलते की तू मला सर्व सर्व माहीत असताना सुद्धा सारखं का विचारतेस की तू लग्न का केला? अगं हा प्रश्न मी तुला विचारायला हवा आहे. तू का केलंस त्या माझ्या पारची लग्न? मग कसं वाटेल तुझ्या मनाला? असं पण इकडे नंदिनी या काव्याला बोलते. असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता ह्या काव्याने नंदिनीला सांगितलेलं असतं की नाही, तू हे लग्न करून खूप मोठी चूक केली ताई. तर इकडे आता पार्थ सुद्धा ह्या आपल्या जीवावर खूप भडकतो आणि तो बोलतो की कशाला लग्न केलं तू माझ्या नंदिनीशी? आणि अक्षरशः यांच्यामध्ये मारामारी झोपलेले असतात. तर मित्रांनो, आता काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.